माझे कपडे जाणार आहे आय एम गोइंग टू वेअर स्कूल स्कूल क्लॉथ मी नाश्ता करणार आहे आय एम गोइंग टू हॅव ब्रेकफास्ट मी शाळेला जाणार आहे आय एम गोइंग टू स्कूल मी अभ्यास करणार आहे आय एम गोइंग टू स्टडी मी वाचणार आहे आय एम गोइंग टू रीड मी लिहिणार आहे आय एम गोइंग टू राईट मी खेळणार आहे आय एम गोइंग टू प्ले मी जेवणार आहे आय एम गोइंग टू इट मी पाणी पिणार आहे आय एम गोइंग टू ड्रिंक वॉटर मी घरी जाणार आहे आय एम गोइंग टू होम मी स्वयंपाक करणार आहे आय एम गोइंग टू कुक मी कपडे धुणार आहे आय एम गोइंग टू वॉश द क्लॉथ्स मी मी भांडी धुणार आहे आय एम गोइंग टू वॉश द डिशेस मी झोपणार आहे आय एम गोइंग टू स्लीप